यवतमाळ. हॅलो.
बाबा आहे का?
हा बोलतोय. हा दादा बोला ना. जय मोरी, जय मोरी, बोला ना.
काय चाललं?
काय नाही, बरं आहे बघा, तुम्ही बरं आहे? हो हो. आणि काय चाललंय? हो, निघालो निघालो. हो, बस का?
<laughs> लाईव्ह मधल्या मुलांनी <clears throat> सर्वांना सांगा बाबांना फोन करू नका, बाबा सध्या लाईव्ह मध्ये आहेत, लाईव्ह मध्ये जुळायला सांगा सर्वांना. <clears throat> बाबा आता चालेल गाडी आपण?
झालं का?
हा हो हो सुरू करूया.
सुरू करूया? हा, करा सुरू सर. धन्यवाद.
बाबा मी या लाईव्ह मध्ये आपल्या मनापासून स्वागत करतो.
हा.
आपण उद्या आदरणीय शिंदे साहेब यांची भेट घ्यायला जाणार आहात. बाबा आपण सध्या आता कुठे आहात, उद्या किती वाजेपर्यंत कुठे पोहोचणार आहात, कुठे साधारणतः भेट होणार आहे आणि आपल्या मागण्या काय काय असणार आहे याबद्दल आपण सविस्तर मार्गदर्शन करावं.
हा. आता सध्याच्या घडीला मी सांगलीतून निघालेलो आहे.
बाबा थोडं गाडी
सांगलीमध्ये कृष्णामाई नदीवरती जाऊन त्या ठिकाणी नमस्कार केला.
बाबा गाडी थांबवली तर चालेल थोडी. हा
थांबवते गाडी. हो, एक
हा अच्छा ओके.
देवस्थान आहे, दर्शन घडतो. उद्या अंगारकी संकष्टी आहे आणि संकट सोडण्यासाठी देवाला साकड घालून आपण मुंबईच्या दिशेने प्रस्थान करतो.
बरोबर आहे. आता लगेच आपण 936 झाला बाबा आकडा, 2 मिनिटांमध्ये 100% ते. हा
हॅलो. हा हा.
हॅलो.
हा बोला.
हा, नमस्ते माऊली.
हा
येवलेहून बोलतोय.
हा बोला दादा.
आपण निघालो होतो मुंबईला.
हो निघालो, मुंबई निघालो दादा, मुंबई निघालो.
सगळ्या ग्रुपवरती शेअर कराल,
प्रवासात आहात? हो, काळजी घ्या माऊली.
हो मोदी, हो मोदी. हा
आणि विषय असा होता की कौशल्य विभागाने मार्च 2025च्या आधीचा जो पेमेंट होता आपलं, तो त्या संकेतस्थळावर तो जो टॅब आहे तो त्यांनी
हा हा बंद केलेलं आहे, माहिती आहे मला, माहिती आहे.
बंद केलेलं आहे,
हो.
तो उद्याला मी त्या आयुक्तांना जाऊन भेटणार आहे आणि त्या आयुक्ताच्या दारामध्ये जाऊन मी तिथं ठो ठो बोंबलणार आहे. उद्या जाऊन ठो ठो बोंबलणार आहे तिथं. मुंबईला, नवी मुंबईला त्यांचं ऑफिस आहे. उद्याच्याला त्या आयुक्त साहेबांच्या दारामध्ये माझा कार्यक्रम आहे संध्याकाळी पत्र, काळजी नका करू.
धन्यवाद.
हो मोदी. हा कसं करा सर?
उचला. <laughs>
हॅलो.
बाबा.
हा.
नमस्कार माऊली.
नमस्ते नमस्ते माऊली, नमस्ते नमस्ते. कसे आहे? निघालोय साहेब, निघालोय आता. मध्ये आहे, लाईव्ह मध्ये या ना तुम्ही. हो या. हा. जीआर निघाल्यानंतर स्वागत करू आपण आता. जीआर निघत नाही तर स्वागत नाही. जीआर काढूनच स्वागत करू. हो हो दादा, हो दादा, या या या. बोला सर, बोला. काय काय सुचतं तुम्हाला, बोला. हे किती वेळ लागतं अजून पोहोचायला? किती अंतर आहे अजून? 2 मिनिटात पोहोचेल सर.
सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना काय म्हणते हे गडी? गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा. जरा बोलताना व्यवस्थित बोलत चला.
ते लय मस्त आहे पहिल्यापासून.
कोण आहे तर?
<clears throat> काहीतरी व्यवस्थित बोलताना तारतम्य ठेवलं पाहिजे माणसाने.
कोण आहेत बाबा, काय म्हणतात?
काही बोलतो.
हॅलो. 1005 झाले सर, 1025 झालेलं आहे.
हो.
आता आपण थांबू. मी आता हे मोबाईल एक स्विच ऑफ करून ठेवतो तर तो.
हो बाबा.
आहे.
कमी करून नुसतं आपण कमेंट.
आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना त्यांचे आणि दाखवा शब्दाचे.